आवाज मराठी जनसामान्यांचा परभणीमध्ये आज अमरण उपोषण सुरू असताना आरपीआय खरात गटाचे अध्यक्ष सचिन खरात म्हणाले की बीडचा खरा हुकमी एक्का हा आमदार सुरेश दस असून आमदार सुरेश दस यांना बीडचा पालकमंत्री करा फडणवीस साहेब संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय द्या उरलेल्या आरोपींना देखील मोक्का लावा आणि महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवून जनता सुखी समाधानी राहू द्या पहा आरपीआय खरात गटाचे सचिन खरात काय म्हणाले आपल्या संवेदना आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत मला बोलायला दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद कारण मला परभणीमध्ये मी धरणे आंदोलन करतोय गेले पाच दिवसापासून आदरणीय सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही परंतु या जिल्ह्याचे नेते राणा सिंग साहेब पाटील सुरेश दस साहेब नाव घेतलं पाहिजे दस साहेब हा लाडा जो उभारलाय त्यामुळे तुमचं नाव घेतलंच पाहिजे एक दोन मिनिट दोन मिनट रहितेचे राजे शिवाजी महाराज संभाजी राजे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करतो बाबासाहेब आंबेडकर म्हणतात शंभर दिवस शेळी ऊन जगण्यापेक्षा एकच दिवस वाघवाना आमचा संतोष देशमुख अरे वाघ झाला वाघ कृपया करून टाळ्या वाजू नका काल पण मी तेच बोललो होतो काय झालं जर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला असता तर हे घडलंच नसत माझी मागणी आहे प्रमुख राजेश पाटील प्रशांत महाजन यांच्या अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा मनुष्यवताचा गुन्हा दाखल करा आमच्या माणसाचा जीव वाचला असता अरे काय चाललंय काय नेमकं का। धस साहेब सरकारला थोडं बोलावं लागतं थोडं बोलतो फक्त जास्त बोलणार नाही न्याय मिळायला पाहिजे फडणवीस साहेब तुम्ही म्हणता भाषणामध्ये मी कमिटमेंट करता मी खुदकी मी नाही सुटता फडोणीस साहेब खरं स्वतःच ऐकू नका संतोष देशमुखला न्याय द्या आज मोका लावले समजतं आम्हाला सगळ्यांवर चा गुन्हा दाखल करा आणि अटक करा आका बाका टाका सगळ्यांना अटक करा आणि टाका माननीय फडणवीस साहेब बोला परंतु सन्मानाने बोला आणि आम्हाला न्याय द्या संत चिरशीचं काय झालं त्याच्या कुटुंबाने पैसे नाकारले तरी त्याला नाही मिळत नाही एफ आय दाखल होत आहे इथं पण आमच्या भावाची एफ आय दाखल होत आहे वत्सल मानवतीची एफ आय दाखल होत आहे तीन बाईला मारलं परभणीमध्ये एफ आय आर दाखल होत आहे अरे काय चाललंय धनंजय मुंडे तुमचा विषय लय हाडे कारण तुमच्यावर मुख्यमंत्री आहे पण आमचा पण विषय लय हाडे कारण आमच्यावर बरोबर संविधान आहे दस दोन मिनिट सांगतो आणि बंद करतो साहेब बीड जिल्ह्यामध्ये जमिनीचा प्रश्न राखेचा प्रश्न मारवतीचा प्रश्न पीक विमाचा प्रश्न सगळे प्रश्न तुम्ही बाहेर काढले तुम्ही भाजपच्या आहे काही नाही आम्हाला फडणवीस साहेब जो कोणाची भाडबीट ठेवत नाही त्याला मंत्री करा सुरेश दासांना मंत्री करा पालकमंत्री बीड जिल्ह्याचा अरे बीड जिल्हा सरळ करणार माणूस आम्हाला न्याय मिळावा जय भीम जय भारत जय बुद्ध जी मराठीसाठी बबनराव धायतोंडे परभणी